सातारा जिल्ह्यातील फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी आक्रमक पवित्रा घेतला आहे. मृत महिलेला न्याय मिळवून देण्यापेक्षा rupali chakankar आणि पोलीस अधीक्षक तुषार दोषींनी तिचे चारित्र्यहनन केले, असा आरोप अंधारे यांनी केला. तसेच जयकुमार गोरे हे त्या महिलेचे चारित्र्य ठरवणार का? त्याआधी गोरे यांनी स्वतःच्या चारित्र्याकडे बघावे, असा टोलाही सुषमा अंधारे यांनी लगावला. मृत महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी सुषमा अंधारे यांनी फलटण पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री इथं आले. खरं तर मुख्यमंत्र्यांना हा कार्यक्रम टाळता आला असता, पण मुख्यमंत्र्यांना काय घेणं देणं? मुख्यमंत्र्याचं थोडीच पोट जळालं. ज्याचं गोरगरिबाचं लेकरू गेलं त्याला ते विषय कळेल ना. त्यामुळे मुख्यमंत्री आले, जोरशोरसे त्यांनी कार्यक्रम केला आणि कुणीही नाव घेतलेलं नव्हतं तोपर्यंत. इतक्यात मुख्यमंत्री उभे राहिले आणि मुख्यमंत्री असं, मी पुन्हा एकदा सांगते, खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे सगळे कार्यकर्ते जे अत्यंत गुपचूपपणे कॉल रेकॉर्ड करतायत, भाषण रेकॉर्ड करतायत, त्यांनी उघडपणे रेकॉर्ड करावं, माझं काही म्हणणं नाहीये, त्यांनी हे नीट समजून घ्यावं. अरे दादा हो, असं काय करताय, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी, एवढं तर कळतं ना राव. तर हे समजून घ्या की पहिल्यांदा नाव कुणी घेतलं? पहिल्यांदा नाव राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलं. देवेंद्र फडणवीस यांना असं का वाटलं? देवेंद्र फडणवीसांना कुणीही विचारलं नव्हतं, तरीही देवेंद्र फडणवीसांनी हे नाव घेतलं, हे फार विशेष आहे. दुसऱ्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली. मी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये थेटपणे काही मुद्दे मांडले आणि ते मुद्दे मांडताना मी असं म्हटलं की कुणालाही क्लीन चिट द्यायची घाई करू नका, तपास आपल्या पद्धतीने चालू राहू द्या आणि आम्हाला न्यायालयीन चौकशीची अपेक्षा आहे. आणि मी त्या संदर्भाने काही गोष्टी मांडल्या. मी का असं म्हटलं? मला इथे काय माझा काय रणजित नाईकांनी बांध कोरलाय का? मी त्यांचा बांध कोरलाय का? काय रामराजेकडे माझे उत्सल आहे का? का रामराजेंनी माझे पैसे बुडवलेत का? ह्याच्यातला कुठल्याच नेत्याशी माझं काहीच घेणं देणं नाही, काही संबंध नाही. काय आमचं घेणं देणं आहे? आमचं म्हणणं हेच होतं की इथलं पोलीस स्टेशन राजकीय दबावात काम करतं, तो दबाव कुणाचा आहे आम्हाला माहित नाही. आम्ही आत्ताही म्हणतोय तो दबाव कुणाचा आहे आम्हाला माहित नाही, पण जर दबावात काम होतंय हे संपदाने आपल्या मृत्यूपूर्व जबाबामध्ये लिहिलंय, कारण ती म्हणते की माझं काही बरं वाईट झालं तर बघा ही ही नावं आहेत, त्या मृत्यूपूर्व जबाबच आहे तो, त्याच्यात ती सांगते हे सगळं.
तर ती सांगते की माझ्यावर दबाव येत होता, खासदार दबाव आणत होते, पीए दबाव आणत होते. मग आम्ही म्हटलं की असं काही असेल तर बाबा, आणि विशेष आमचा कन्सर्न कुठपर्यंत आहे तर आमचा पोलीस स्टेशनशी कन्सर्न आहे. फलटणचं पोलीस स्टेशन हे छळ छावणी झालंय का असं आम्हाला सातत्याने वाटतं. फलटणच्या पोलीस स्टेशनशी संबंधित इतके गुन्हे का आहेत? सुनील महाडिकांच्या संबंधाने इतक्या तक्रारी का आहेत? मी सगळी नावं घेते, मी जेवढी नावं घेते तेवढी नावं मी थेटपणे न्यायालयामध्ये माझी लिगल ऍक्शन मी घेणार आहे. आम्हाला खासदार माहिती आहे का? नाही माहिती. काय म्हणले देवेंद्रजी स्वतःच बघा, म्हणजे देवेंद्रजींनी काय केलंय ते राजकारण पण कळलं. ते काय म्हणाले? ते म्हणाले की 33 रणजित नाईक निंबाळकर आहेत. ओके, मान्य मान्य आम्हाला. चला 33 मधल्या एक सोडून द्या, उरलेल्या 32 मधल्या कोणत्या निंबाळकरच्या पीएचं नाव शिंदे नागटिळक आहे ते सांगा. दादा मी काय चुकीचं बोलायलो का हो? आम्ही किती नियमानं किती रीतीनं बोलायले इथे. बरं, ते म्हणाले की तिने हँगिंग केलं होतं, खाली उतरवतानाची व्हिडिओग्राफी, व्हिडिओ केला असेल ना. माहिती तर अशीही मिळते की जेव्हा हँगिंग होतं त्यावेळेला तिच्या अंगावरचे कपडे वेगळे होते. थोडी वेगळी माहिती आहे. जेव्हा हँगिंग होतं तेव्हा तिच्या अंगावर साधारणतः फिक्कट गुलाबी रंगाचा चिकनचं कापड असल्यासारखा जाळीदार असा काहीतरी टॉप होता आणि ब्ल्यू कलरची जीन्स होती. पण जे आपल्यापर्यंत फोटो दिसतात त्याच्यामध्ये ब्लॅक कलरची जीन्स दिसते आणि थोडासा हिरवट पांढरट असे फुला फुलांचा टॉप दिसतोय. बदलले आहेत का कपडे? माहिती जे लोक देत आहेत, आमची माहिती खोटी असेल आम्ही नाक घासून माफी मागतो बाबा, पण आम्हाला शंका आहे ना. आम्हाला काय शंका आहे? आमचं लेकरू गेलंय, ज्याचं लेकरू गेलंय, ज्याचं पोट जळालंय त्याला कळतंय दादा हो, ज्याला दुःख झालंय त्याला कळतंय. आम्हाला माहित आहे आमचं लेकरू जीव देण्यासारखं नव्हतं. लेकरू जर जीव देण्यासारखं असतं तर दिवाळीला येण्यासाठी तिनं आपल्या बहिणींना कपडे चपला घेतल्या नसत्या. तिनं दिवाळीचे कपडे घेतले होते, तिनं बहिणींच्या चपला घेतल्या होत्या. तिनं भावाला सांगितलं होतं की मला पीजी करायचंय, माझा पीजीचा फॉर्म भरायचा आहे, आज पीजीच्या फॉर्मची डेट आहे. तिने एवढी तयारी का केली असती पुढची? ती जर हार मानणारी असती तर तिने माझ्याबद्दल काय इन्क्वायरी चालू आहे त्याची माहिती द्या म्हणून माहिती अधिकाराखाली का माहिती मागितली असती? बरं, तिने सुसाईड नोट लिहिली म्हणजे पेन कुठे?
पेन कुठे आहे? तिच्याजवळ पेन दिसला पाहिजे, तिच्या डेड बॉडी जवळ का पेन दिसला नाही? इथे प्रमोद आहे, प्रमोद होता. नंतर तिच्या रूमवरचं सामान कलेक्ट करताना कुठल्याही डॉक्टरला हॉस्पिटल मधली डॉक्युमेंट रूमवर आणता येत नाहीत. संपदाच्या रूमवर दादा किती होती का डॉक्युमेंट?
114 PM notes होत्या.
किती?
114.
114 पोस्टमार्टम रिपोर्ट होते, 114. हे प्रत्यक्षदर्शी, आणि ते टिपायला तयार नव्हते पोलीस. जेव्हा डॉक्टर प्रमोदने सांगितलं की हे तुम्ही टिपा नाही तर आम्ही हात नाही लावू देणार, तेव्हा टिपले गेले 114 पोस्टमार्टम रिपोर्ट. चुकीच्या माहिती सांगताय दादा. रेप केसचे किती होते?
31.
रेप केस 31 होते. नीट समजून घ्या फलटणकरांनो, आम्हाला फलटण बदनाम करायचं नाही, कारण एखादा गाव बदनाम झाल्यावर त्याची काय शिक्षा मिळते ती आम्ही भोगलीये. बीडला ज्या पद्धतीने बदनाम केलं, त्यानंतर ज्या आमच्या लेकराचा जीव गेलाय ती वेळ कुणावर येऊ नये. आम्हाला फलटण बदनाम करायचं नाही, पण आमच्या लेकराच्या अब्रूवर जर कोणी शिंतोडे उडवत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. रेपच्या एवढे झाले. अजून काय काय होतं दादा त्याच्यात? इंजुरी होते,
इंजुरी सर्टिफिकेट 3 होते.
इंजुरी सर्टिफिकेट 3 होते. बघा, 114 पोस्टमार्टम रिपोर्ट, 31 रेप आणि 3 इंजुरी, एवढे डॉक्युमेंट तिच्या रूमवर होते. एका डॉक्टरकडे, सरकारी दवाखान्यातल्या, खाजगी नाही, सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरकडे सरकारी असणारी कागदपत्र तिच्या रूमवर कशी काय होती? का होती तिच्या रूमवर? ती का गेली होती? तिच्या हातात नेमकं काय होतं? काय तिला तुम्ही पुन्हा एखादा पोस्टमार्टम रिपोर्ट बनवायला बोलावलं होतं का? ती का जाईल सणासुदीची तिकडं? मग अजून एक प्रश्न निर्माण होतो की तिच्या सुसायडल नोटमध्ये मी त्या दिवशी सांगितलं की निरीक्षक शब्द हा 8 वेळा आलाय, ज्याच्यामध्ये ती रची वेलांटी दुसरी येते आणि तिच्या हातावरच्या निरीक्षक शब्दात रची वेलांटी पहिली येते. निरीकक्षक असा सुद्धा एक शब्द आहे, ते मी समजू शकते की हडबडीमध्ये तिने कक्षक लिहिलं असेल, पण काही जरी झालं तरी अक्षराचं वळण बदलत नाही, स्ट्रोक बदलत नाही, वेलांटी बदलली कशी? मी हे सांगितलं पाहिजे की यानंतर प्रेस कॉन्फरन्स झाल्या, या प्रेस फक्त वर जागा यानंतरच्या ज्या प्रेस कॉन्फरन्स झाल्या, पहिली बघा आधी देवेंद्रजी, पुन्हा rupali chakankar. मला चाकणकरांबद्दल आता काही बोलायची इच्छा नाही, मला माझं तोंड अजिबात खराब करायचं नाही, पण मला एक नीतिकथा नक्की सांगायची. जयकुमार गोरे पण फार बोलले, दादा हो, एक नीतिकथा आहे बरं का. नीतिकथा काय माहितीये का? एका गावात एक बाई होती. बाई म्हणे खूप पापी होती. बाईने खूप पाप केलं होतं. आता एवढी पापी बाई होती की गावाने ठरवलं की या बाईला आपल्या गावातनं हुसकावून लावायचं. बाई जात नव्हती. मग लोक तिला दगड मारायला लागली आणि तिला हुसकावून लावायला लागली. इतक्यात एक साधू पुरुष आला आणि तो म्हणाला, या बाईला नुसतं असं करू नका, दगडांनी ठेचून ठेचून मारा. काय करा, या बाईला दगडाने ठेचून ठेचून मारा. पण एक आहे, पहिला दगड त्यानं उचला जो स्वतः चारित्र्यवान आहे, जो स्वतः शीलवान आहे. चाकणकर आणि जयकुमार गोरे दोघांनी ही कथा दोन वेळा ऐकायची. मला बाकीचं काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही मला. माझ्याकडं खूप ह्या सगळ्यांच्या उपर एकीकडं तुम्ही आरोपीचे अजिबात CDR सांगत नाही. आम्ही वारंवार म्हणतोय की अंशुमन धुमाळ असेल, महाडिक असेल, जायपात्रे असेल, API PSI Patil असेल, या सगळ्यांपैकी याचा एकाचाही तुम्ही CDR अजिबात लीक करत नाही. यांच्या व्हॉट्सअपवर नेमकं काय काय झालं ते तुम्ही लीक करत नाही. पण चाकणकर बाई घाईघाईने येऊन सांगते की चॅट होता त्याच्यात. दादा हो, प्रश्न आमच्या आमच्या जिल्ह्यातल्या, आमच्या मातीतल्या, आमच्या लेकीच्या अब्रूचा आहे. चॅट होता, कॉल होते. मी काम करते, माझ्याकडे कधी कधी रात्री 1:30ला 2ला फोन येतात, मला फोन उचलावे लागतात. कुणाचं पोलीस स्टेशनचं काम असतं, कुणाचं ऍक्सिडेंटचं काम असतं, कुणाची गाडी कुठं धरलेली असते, काही काम असू शकतात. एखाद्याला फोन येतो म्हणजे फोन वाईट असतो. चला त्याच्याही पुढे जाऊन आपण असं गृहीत धरू की चला तिच्या व्हॉट्सअप मध्ये चॅट होते. तुम्हाला मारायचा अधिकार कुणी दिला? तुम्ही कोण तिचा जीव घेणार आहे? तिच्या मोबाईल मध्ये चॅट होते म्हणून तुम्ही जीव घेणारे कोण आहात? बदने आणि बनकर ही दोन माणसं अटक झाली. अटक झाली का अटकेसाठी स्वतः हजर राहिली? ज्या बाईने इथे येऊन अकलेचं दिवाळं काढत चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला, त्या दिवशी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी, हे संपदाचे वडील इथे आहेत, त्यांना सांगितलं की मी त्या मताशी सहमत नाही, माझी नाराजी आहे आणि आम्ही योग्य ते निर्णय घेऊ. तो निर्णय दादा कधी घेणार आहात? अब्रूचे धिंदवडे काढणाऱ्या माणसांनाच तुम्ही महिला आयोगावर जर बसवणार असाल तर दादा आमचा विश्वास आहे तुमच्याबद्दल, तुम्ही अशा पद्धतीने काही करणार नाहीत याची अपेक्षा आहे. की तुषार दोषी आणि ही सगळी मंडळी असतील तर आम्ही आमची साक्ष नोंदवणार नाही. आमचा विश्वास नाही तुमच्यावर. तुषार दोषी तेच आहे ज्यांनी अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला त्यावेळचे ऑफिसर. तुषार दोषी अजून मला वेगळी वेगळी अनेक गोष्टी सांगता येतील. ठाण्यातला गायनाचा कार्यक्रम पण सांगता येईल, त्याचे पण डिटेल्स काढता येतील. मी खूप डिटेल्स काढू शकते. काही लोकांनी म्हटलं की तेजस्वी सातपुते यांना अधिकारी म्हणून नेमलेलं आहे. व्यक्तिशः मला त्यांच्याशी काहीही घेणं देणं नाही, व्हेरी क्लिअर. परंतु या तपासात कुणाचीही मोनोपॉली आम्हाला नकोय. मुळात आमचा तुमच्या डिपार्टमेंटवरच विश्वास नाहीये, त्यामुळे आम्हाला पोलीस डिपार्टमेंटचा कुठलाही अधिकारी नको आहे. आम्हाला उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती हवी आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.